नदी व नाल्यांना पूर येतोय. समुद्रकिनारी उंच लाटा धडकत आहेत. अशातच नागरिकांनी समुद्रकिनारी जाताना सतर्क राहणं अपेक्षित आहे. सध्या एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक कुटुंब समुद्रकिनारी न्याहाळत बसलेलं दिसतं. अचानक एक लाट त्यांच्या अंगावर येते आणि त्या लाटेत ते वाहताना दिसतात. पुढे त्यांच्याबरोबर जे काही घडतं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. समुद्रकिनारी बसलेल्या एका कुटुंबातील चार सदस्यांच्या अंगावर एक मोठी लाट येते आणि क्षणात ते लाटेबरोबर वाहताना दिसतात. आई आणि लहान मुलगी त्यांचा तोल सावरतात, पण त्यांचा चिमुकला मुलगा वाहत जातो. तेव्हा वडील त्या चिमुकल्याला वाचविण्याचा जीव तोडून प्रयत्न करतो आणि चिमुकल्याला वाचवतो. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. काही लोकांना धक्का सुद्धा बसला असेल. व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की लहान मुलांना समुद्रकिनारी घेऊन जाणं सुरक्षित नाही. फक्त लहान मुलेच नाही तर कोणीही समुद्रकिनारी जाताना सतर्क राहणं गरजेचं आहे.